श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला 34 साईजची कटोरी कशी वाढवायची तीही मागच्या साईडनुसार, आपण जो मागचा भाग कट करतो त्या भागानुसारच मी समोरच्या भागाची कटिंग करते प्रत्येक वेळेस. अगदी कस्टमरचे ब्लाऊजसुद्धा याच पद्धतीने मी शिवते. आणि जशी मी उभ्या कापडामध्ये घडी टाकली होती अगदी तशीच टाकायची आहे. बॅक पार्ट तसाच कट करून घ्यायचा, म्हणजे जो गळ्याचा भाग असतो आपला, जो कपडा असतो तो बचत होतो, तो वेस्ट जात नाही. आपल्याला पट्ट्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणी तो कामाला येतो. तर मी इथे कटिंग करून घेत आहे तशा पद्धतीनं. खालच्या साईडला तिरपी थोडीशी कट मारायची बॅक पार्टला, मी जशी मारली तशी, म्हणजे जे मागचे टक्स मारले की तो भाग असा प्लेन येतो, खालीवरती येत नाही. आता इथे बघा मैत्रिणींनो, मागचा भाग तर मी कटिंग केला, जो आपला बॅक पार्ट असतो तो तर कटिंग झाला. तो बॅक पार्ट ठेवूनच समोरचा भाग कसा कटिंग करायचा बघा. आता व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी त्याच पद्धतीनं तो मागचा भाग समोरच्या जो कापड उरलेला आहे आपला त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे मुंडा जिथं काढला होता त्या ठिकाणी आपला शोल्डरचा भाग आला पाहिजे. आणि पूर्ण ठिकाणी जशाला तसे मार्किंग करून घ्यायचे, व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये बघू शकता तशी पूर्ण अशी मार्किंग करून घ्यायची. या ठिकाणी वेगळं एकच आहे की आपण जिथं क्रॉसपट्टी जोडतो तिथपर्यंतचाच भाग घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी जितक्या साईजची आहे आपली किंवा ब्लाऊज लावून घ्यायचा आहे त्यामध्ये 1 इंच वाढवा तर आपण ठेवतोच, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीपर्यंत जितकी साईज आहे तितकी मापून घ्यायची, त्यामध्ये 1 इंच शिल्लक एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. तर मागच्या साईडला सुद्धा आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली होती, तर ही 2 इंच रुंदीची आहे, उंचीची शिलाई मार्जिन 1 इंच ठेवायची आहे. आणि गळासुद्धा समोरच्या साईडला मापून घ्यायचा आहे, कटोरी जोडतो तिथपर्यंत, आणि हा भाग काढून घ्यायचा आहे. आता हा भाग फक्त कटोरी जिथपर्यंत जोडतो तिथपर्यंतच आपल्याला काढायचा आहे, समोरचा साईड भाग फक्त. इथे काय निघणार आहे, फक्त साईड भाग निघणार आहे आपला. आणि मोंडासुद्धा जसा मागचा होता तसाच आकार द्यायचा आहे, फक्त 1 इंचवरती खोली द्यायची, मागची खोली ही 1.5 इंचवरती दिली होती. तर या ठिकाणी आपण जिथून क्रॉसपट्टी पासून जो आपला कटोरीचा आकार देतो तो आकार आपल्याला वरच्या मुंड्याचा आकार हा फक्त 2.5 इंच घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. आणि असा सेप कटोरीचा देऊन द्यायचा आहे. जसा साईड भागचा हा कटोरी जोडतो आपण त्याच पद्धतीने हा सेप देऊन द्यायचा आहे. आणि इथेच आपण कटोरी वाढून घेणार आहोत आणि हा सगळा भाग हा कट करून टाकायचा. कस्टमरचा जिथपर्यंत कटोरी जोडलेला गळा आहे तिथपर्यंत घ्यायचा आहे, 1 इंच वाढून घ्यायचं त्यामध्ये, आणि जशाला तशी पूर्ण कटिंग ही करून घ्यायची आहे.
साईड भाग कटिंग करून झाल्यानंतर या साईड भागानुसारच आपण इथं कटोरी वाढवणार आहोत. आता ज्या ठिकाणी कपडा हा जास्तीचा दिसेल त्या ठिकाणी कटोरी ठेवायची, फक्त उरेमध्ये ठेवायची कटोरी. आणि गळ्याचा तुमचा जितका गळा असेल तितका गळ्याचा छान असा गोल आकार द्यायचा, म्हणजे 3 इंच असेल किंवा 2.5 असेल असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जशाच तसा आपण कटोरी जिथं जोडतो तो आकार सुद्धा देऊन घ्यायचा आहे. कटोरी मापून घ्यायची ब्लाऊजवरती. आता काही वेळेस कस्टमरनं सांगितल्यानुसार आपल्याला कटोरीचं माप हे काढावं लागतं. आता इथे 5.5 5.75ची कटोरी, तर मी इथं 6 इंच घेणार आहे, त्यामध्ये 3 ते 4 इंच वाढवा टाकणार आहेत. पूर्ण कटोरी ही मी 9 इंचची काढणार आहेत. 9 इंच असं टाकून घ्यायचं आहे आडवं, त्याचा हाफ काढायचा आहे, हाफच्या ठिकाणी एक मार्क करायचा आहे. आणि वरच्या साईडला शोल्डरचा अर्धा इंच सोडून टक्स पॉईंट काढायचा आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34 साईजमध्ये 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 9.5 इंचची आपल्याला टक्स पॉईंट हा निघेल आपला. 9.5 इंचवरती मार्क करायचा आहे, तिथून 3 ते 3.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ शकता. आणि असा आकार द्यायचा आहे कटोरीचा, बघू शकता तुम्ही. हा झाला आपला शेवटचा आकार. आणि अशा पद्धतीनेच मी प्रत्येक ब्लाऊजची कटोरी ही वाढवत असते आणि एकदम परफेक्ट माप येतं, कुठेही चुकत नाही, हुकत नाही. आणि तशी कटोरी काढली तर कपडा हा वेस्ट जातो. तर अशाच पद्धतीने तुम्ही कटिंग करायची, भरपूर अशी कपड्याची बचत होते आणि ते कपडा आपल्याला पट्ट्यानं कशानं पण कामा येतो. तर कटोरीची कटिंग करून घेतली तर खालच्या साईडला बरोबर आपल्याला क्रॉसपट्टीचा कपडा हा उरतो आणि तिथं क्रॉसपट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. आता विदाऊट अस्तरचं ब्लाऊज आहे तर इथं मी 4 क्रॉसपट्ट्या निघेल, तर मी याच्यातच क्रॉसपट्टीही अटॅच करणार आहेत, म्हणजे याच क्रॉसपट्टीमध्ये दुसरी खालची क्रॉसपट्टी ही पलटी मारणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.